फॉर्म कशासाठी बॉम्बरला आहे आपण म्हणजे तुम्ही बांधकाम काम कर नोंदणी केलेली आहे आता भांडी मिळणार आहे दोन हजार रुपये कधी घेतले आतापर्यंत सुरुवातीला पाचशे रुपये कोमचे भरले आता काय परत पैसे घेणार तुम्ही कुठून गर्दी दिसते किती रुपये दिले तुम्ही आतापर्यंत

तर या ठिकाणी आता पत्रकार मित्रांनी एक अनिता रवींद्र गोबरे यांच्या नावाची पावती दिलेली आहे आणि पावती ही आजचीच आहे तीस जानेवारी रोजीची आणि रजिस्ट्रेशन फी फक्त एक रुपये लिहिले की ताई शंभर शंभर रुपये घेतात का यापूर्वी तुम्ही हजार का दीड हजार कधी घेतले किती दिवस झाले त्याला इथेच भरले का पैसे त्याच्यात रेणवांना सातशे रुपये नक्की सांगा किती आतापर्यंत इथं भरणं गेलं पाचशे रुपये रुपये हा त्याच्या रिणूला गेल्या वर्ष सातशे रुपये त्याच्यात भांड्यांचे हजार रुपये आणि पेट्यांचे पाचशे रुपये पण पेटी नाही भेटली अजून भांडी नाही भेटली भांडी भेटली नाही पैसे दिले वर्ष झाला आता येऊ का मग चालतंय हॅलो श्रमिक संगणनी प्रमाणपत्र ठीक आहे आणि आम्ही जे वगैरे आकारतो त्यासाठी आम्ही यांना पावत्या पण देतो आमची संघटनेची आणि आम्हाला हा टोटल खर्च पण करावे लागतो आम्ही पूर्ण करून देतो म्हणजे नोंदणीची सगळी प्रक्रिया आपल्या या संस्थेमध्ये पहिल्यांदा नोंद करून घेतो त्यांची त्याच्यानंतर त्यांचं रजिस्ट्रेशन करून घेतो आपण हे जे लोकांना पुण्याला जावं लागत असायचं प्रत्येक वेळी भांडी साठी मेडिकल साठी तर ते कॅम्प आपण मध्ये भरवतो प्रत्येक तालुक्या वाईज भरवतो ते कॅम्प आता समजा दुसऱ्या जरी तालुक्यामध्ये जरी असले तरी पण आम्ही ही टीम देऊन तिथं जातो पूर्ण आणि ग्रामपंचायत असो किंवा काही असो तिथे आम्ही कॅम्प लावून त्यांचं मेडिकल वगैरे सगळं करून घेतो त्यानंतर यांना बावन फेसिलिटी असतात त्या सुद्धा पुढच्या प्रोसेस आम्ही करून घेत असतो हे प्रत्येक वर्ष आम्हाला करावं लागतं रजिस्ट्रेशन फी किती आकारली जाते पाचशे रुपये रुपये हो आणि बांधकाम कामगार जर एखाद्याला नोंदणी करायची असेल तर तुमच्याकडे यायचं त्यांनी काय कागदपत्र लागतं आधार कार्ड यांनी एक फोटो आणि त्यांच्या कुटुंबाचे आधार कार्ड त्यांचे एज्युकेशन वगैरे हो भेटण्यासाठी आम्हाला कुटुंबाचं पण लागतं आणि हे मेडिकल कुटुंबाचं सुद्धा असतं पण लोक कुटुंबाचं करून घेत नाही ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असतं फक्त त्यांच करतात वैयक्तिक काही नाही करतात किती फी आकारली जाते एका रिस फी पाचशे रुपये अच्छा त्याच्यानंतर किती रुपये आम्ही काय आमचे भरवतो कॅम्पचा आमचा खर्च आम्हाला हॉलचा वगैरे हे बाहेरचा आम्हाला सगळं पाहावं लागतं यांची राहण्याची वगैरे सगळी सोय तर आम्ही अशी संघटनेची आमची हजार रुपये फी असते अच्छा पाचशे हो। प्लस हजार हो आणि त्या व्यतिरिक्त अजून काय आता त्या व्यतिरिक्त त्यांना कार्ड वगैरे दिले जातात कार्डची काहीतरी पन्नास शंभर दीडशे रुपये असते ती द्यावी लागते त्याचे दोन प्रकारे कार्ड येतात एक मेडिकल कार्ड येतं त्यांचं एक रजिस्ट्रेशन कार्ड येतं कार्ड हो, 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 सगळं पूर्ण पूर्ण टोटल आपण पूर्णपणे जबाबदारी त्यांची जोपर्यंत त्यांचं दहा वर्ष रजिस्ट्रेशन चालू राहू किंवा पाच वर्ष राहू तिथून पुढची सगळी आपण प्रोसेस त्यांची करून देतात आता हे झालं सतराशे खर्च मग त्यांना तुम्ही जे... पुढचे जे आपण घेत नाही एज्युकेशनचे काही घेत नाही किंवा बाकीचे दुसरे फॉर्म असतील त्यांचे मेडिकलचे असो डिलेव्हरीचे असो त्याची आपण कोणतीही फी घेत नाही आपल्याकडून जे भांडी वाटप होते ते, हो ते काही महिलांची अशी तक्रारशे रुपये हो मग सांगतो ना आम्ही ती संघटनेचा जो खर्च असतो आम्ही आम्ही काही फी आ दिवसा आम चा चा पंदरा पंदरा दिवसाला एखाद्या हल्ला वगैरे भाडं आमच्या पदरच पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये आम्ही दिवसाला देऊ शकत नाही एवढ्या लोकांचे मग आम्ही ह्या संघटनेच्या फी मधून तो सगळा खर्च करत असतो आणि संघटनेच्या फीच्या पावत्या आम्ही भांडी देताना त्यांना रिसर पावती देऊन टाकतो जी आम्ही फी आकारत असतो ती पावत्या संघटनेची बनवून त्यांना देत असतो प्रत्येकाला नाही पहिला स्टेप आहे ही पहिली स्टेप आहे त्यांची यानंतर बायोमॅट्रिक कॅम्प येणार त्याच्यानंतर त्यांची भांडी वाटप आणि किट वाटप येणार त्यावेळेस त्यांना त्या पावत्या त्यांचे कार्ड हे सगळे देण्यात येणार सरकारी ती किती रजिस्ट्रेशन एक रुपया फी आहे तशी आम्ही सगळ्यांना कंपनी आम्ही कंपल्सरी सगळ्यांना सांगत असतो सगळ्यांना माहिती ह्याच्यावरती काय पावती तुमच्या हातात आहे ह्याच्यावरती काही पावती आम्ही प्रत्येकाला देतो रजिस्ट्रेशन म्हणजे बांधकाम कामगार नाव नोंदी एक रुपयाची आहे फीसाठी ऐका आम्ही पाचशे रुपयाची घेतो ना ते आम्ही कशा प्रकारे घेतो ह्या रजिस्ट्रेशन साठी सुरुवातीला त्यांना पुण्याला जावं लागत असायचं पुण्याला जावं लागत असायचं यांना बिल्डरचं सर्टिफिकेट लागतं तसं रजिस्ट्रेशन होत नाही ते सगळं अवेलेबल आम्ही आमच्या ऑफिस मधून करून देतो दे सगळं पूर्ण दे आम्ही इथं करून देतो त्यांचा पुण्याला जायचा खर्च वाचवतो येण्याचा खर्च एका रजिस्ट्रेशन साठी एका मेंबरला रजिस्ट्रेशन पूर्णपणे मंजूर होईपर्यंत त्यांना दहा ते पंधरा वेळा जावं लागत असत तर आम्ही त्यांचं एवढ्या वेळा हेल्पाटेल हा आमचे खाडे नको त्यांचा रोज बुडायला नको म्हणून आम्ही ही फी आकारून आक आम्ही इथं घेतो आणि आम्ही स्वतः त्यांचं करून देतात कोणत्या बिल्डर आम्ही तसं काय नाही आज जेवढे बिल्डर जेवढे समजा एका बिल्डर कड जास्तीत जास्ती दोनशे अडीचशे मजूर असतात ते त्याचप्रमाणे आम्ही नोंदणी करून देत असतो हे काम भरपूर म्हणजे भरपूर बिल्डरचे आम्ही लोक बिल्डर, लो लो का बिल्डर काम करतात आहेत सगळे मावळपट्ट्यातले सगळे रोजाने कामाला जाणारे कोणते बिल्डर कोणते बिल्डर सांगते ना आम्ही किती दोनशे ते अडीचशे बिल्डरचे आहेत ना दोनशे अडीचशे एका बिल्डर कडे काम का, कामाला असतात ते येत ना त्यांचं रजिस्ट्रेशन करून देत असतो वीट सुद्धा घेतो आम्ही जे प्लंबर आहेत रस्त्याचे काम करणारे आहेत आम्ही स्वतः वीटभट्टीवरती जाऊन सुद्धा फॉर्म भरलेले ठीक आहे ते हेल्प वाचावा यासाठी तुम्ही पाचशे रुपये घेता आणि जे साहित्य मिळतो त्यासाठी हजार रुपये घेता साहित्य पण आपण हे जे साहित्य आणायला पुण्याला जावं लागत असायचं लोकांना तिथं त्यांचा दिवस दिवस नंबर नाही जर त्यांना साहित्य भेटलं तर परत त्यांना रिटर्न यावं लागत असायचं ते सुद्धा आपण यांना जाग्यावरती अव्हेलेबल करून देतो गावी चा, आमी चा, आमी आ, आमी आमी ते हजार रुपये घेतात हो त्यांच्या पार गावागावी प्रत्येकाच्या आम्ही गाड्या पाठवून स्वतःच्या आम्ही गाड्या पाठवून त्यांच्यापर्यंत त्या देत असतो हे जो विभाग आहे बांधकाम हा विभाग आहे कामगार कल्याण विभाग हे साहित्य तुमच्या ताब्यात कस काय देऊ शकतो कोणतं आम्ही रजिस्ट्रेशन करून तिथे आम्ही यांची लिस्ट देऊ आता हा पूर्ण डाटा ते घेऊन जातात या टीम आहे ना पुण्याहून येत असते आम्ही डायरेक्ट ऑफिसमधनं हो मागणी करतो आमच्या संघटनेतर्फे का कॅम्पची मग ती कॅम्पची मागणी आम्ही इथं बोलवतो ही, ही टीम येते पूर्ण आणि हे यांचं रजिस्ट्रेशन करून ते पूर्ण ऑनलाईन डाटा तिकडे घेऊन जातात आणि मग जेवढं मटेरियल येईल तेवढं आम्हाला तिकडनं पाठवून देतात तुमच्या बाबतीत संघटना असल्यामुळे आमच्या संघटनेचे जण नाही बॉडीवरती मग आमच्या संघटनेतर्फे इकडं आम्ही वाटप करत असतो आता हे ज्या महिला आहेत ते कशासाठी येत गर्दीकडून कोणत्या जे फॉर्म भरलेले आहेत हे मेडिकल चालू आहे आता मेडिकलच चालू आहे हो म्हणजे प्रत्येक कामगार त्याच्यामध्ये फायदा आहे दोन लाखाचा विमा येतो त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांचा काही जरी अपघात झाला कामात वगैरे कुठं तर तो विमा त्यांना फायद्यात पडतो किंवा आधू झाले इन्शुरन्स आधू वगैरे जर झाले तर ते हे गव्हर्नमेंट त्यांना मोफत असत आता हे ज्या स्त्रिया आहेत या ठिकाणी बाहेर आता हे सगळ्या बांधकाम काम करत सगळ्या रोज आणि कामाला जाणार आहेत म्हणजे शेतात वगैरे हो ज्यांना आणि आपण येत ना असे बोगस कोणाचेही भरून फॉर्म घेत नाहीत ज्यांना खरी गव्हर्नमेंटची गरज आहे गव्हर्नमेंटच्या सवलतींची त्यांचेच आपण इथं स्वतः विचारून फॉर्म भरून घेत असतो आता तुमच्या संघटनेला काय शासकीय काय अनुदान वगैरे मिळत का नाही आमची संघटना आता आम्ही रजिस्ट्रेशन झालेली इथे तारीख दिलेली रजिस्ट्रेशनची आमची तारीख ही ज्या वेळेस आम्ही रजिस्ट्रेशन केले तेव्हा काही आमची नाही केली पाच सहा दिवसापूर्वी रजिस्ट्रेशन झाले पाच सहा दिवसापूर्वी नाही सर इथं बघा पंचवीस सर हा मग नंतरच आम्ही मागणी जानेवारी दोन हजार पंचवीस हो। जानेवारी दोन हजार पंचवीस हो। याच्या नंतरच आम्ही मागणी केल्याच्या नंतर आम्हाला कॅम्प मिळालेला आहे ठीक आहे आणि हाच कॅम्प नाही आम्ही आता याच्यानंतर बायोमेट्रिकचा कॅम्प असतो तो सुद्धा हॉल बुकिंग करून वगैरे पाच ते दहा दिवसासाठी सर्व लोकांना आम्ही देत असतो आणि बोलवत असतो अनुदान वगैरे मिळतं नाही हो एज्युकेशनच्या आम्ही त्यांच्या अकाउंटला जातो तुमच्या संस्थेला काय अनुदान मिळतं भेटतं शासनाकडून करण्यासाठी हो भेटत ना किती रुपये मिळतात अनुदान आम्हाला तसं अजून तर त्यांनी काही सांगितले नाही का आता आमची संघटना आता झाली दिसतो अजून आम्हाला पूर्णपणे त्याची काही कल्पना नाहीये आता साहित्य वगैरे हो, हो। आमचे दोन हजार सतरा पासूनचे कॅम्प आम्ही त्यावेळेस करत होतो आमची संघटना नव्हती संघटना आमची नव्हती त्यावेळेस आम्ही त्यांची स्वतः सुद्धा वाटप केलेली आम्ही आमच्या पदरचे खर्च करू म्हणजे संघटनेशिवाय तुम्ही नोंदणी केली होती आपली हा पण त्यांचे बेनिफिट भेटले त्यांना सगळं मिळालेले तुम्ही जर जर बाहेर येऊन त्या चर्चा केली ना तर असं अनेक चर्चा आम्ही आव आता आठ महिने बंद होत आचारसंहितेच्या अगोदर आणि ह्या आचार आचारसहितेच्या अगोदरच्या आहेत त्यांच्याकडे आम्ही भरून असा आहे त्यांचं काय म्हणणे आम्ही हजार पंधराशे रुपये भरले आठ दिवस झाले चालू झालेले मग आता हे पुढे कॅम्प चालू केले ना आम्ही कॅम्प आम्ही यांना चालू केले काही पहिला सहा सहा महिने पूर्वी तुम्ही पैसे आम्ही फक्त रजिस्ट्रेशनचे घेतलेले काही महिलाय भांड्याचे रजिस्ट्रेशन घेतलं आहे कॅमेरा रेकॉर्ड झाले तुम्ही रजिस्ट्रेशन पाचशे दुमत नाही परंतु हे जे साहित्य वगैरे दिलं जात ना त्यासाठी सुद्धा त्यांनी पैसे भरले म्हणजे जे लांबून लोक येतात ना ते जमा करतात आणि जे लांबून जी गावातली जुन्नरच्या आहे आहेत त्यांनी काही जमा केलेले नाहीये जमा केलेत पैसे त्यांना साहित्य काय मिळालं नाही इतके दिवस अहो पण बंद होत वरतून आचार पासून बंद होत मात साईट चालू झाल्यात ना पाँदी आता पाँदी। काड़, काड़, पैसे घेतले पावत्याच आम्ही चालू करणार ना मग हे आता झालं ना कार्ड मेडिकल कार्ड आणि आम्ही जे पैसे घेतले ती पावती यांना आम्ही संगच देणार मेडिकल कार्ड आणि ते आणि भांडी वाटपच्या वेळेस त्यांचं दुसरं बांधकाम कामगाराचं मजूर आहे आणि पाचशे रुपयाची फी भरलेली पावती पण म्हणजे आम्ही असं डिवाइड करून ठेवलं की जेणेकरून लवकर राहायला नको प्रत्येकाला प्रत्येकाचा प्रूफ मिळायला पाहिजे हे जे रक्त घेतलं जात हे का कारण काय रक्त घेण्याचं मेडिकल आहे धन्यवाद आणि ऐका जुन्नर मध्ये आमच्या इथे इथेच ठिकाणी आमचा आलू नाही असा विषय नाही तुम्ही बाकी घेतल्यात घेतल्या नाही का नाही घेतल्या माहितच नाही कसे काय माहिती सर आज दिवसभर रस्त्यापर्यंत आई रस्त्यापर्यंत सरांना बोल रस्त्यापर्यंत गर्दी होती आज हो खाली पण आहे ना तुम्ही चालू आहे कुठं तुम्हाला माहिती नाहीत का नाही माहिती प्लीज सांगा ना सांगतो एक सुपे सरांना बोलो बघ सर तुम्ही आता हे एवढं छोट्याशे जागेमध्ये लोकांचं किती आम्ही फक्त तीनशे तीनशे लोकांना बोलवतो दिवसाला तीनशेच लोकांचं रजिस्टर नव्हतं पण लोक काय करतात एकाला निरोप आम्ही दिला तर ते चार जणांना देतात म्हणून आणि आम्ही मोजकेच बोलवतोय पण लोक ऐकते असं म्हणणं आहे तुम्ही जसे पैसे आकारता घेता सेवा पण तुम्ही म्हणताय तसं तालुक्यात अनेक ठिकाणी होते होते ना मग तुम्ही नाही न्यूज घेतली म्हणजे तुमच्या दोष घ्यायचं कारण काय बाकीचे लोक का, बाकी लो का सोडतो तुम्ही आज तुमचा आरोप आहे कोणचा आरोप करणारी कोण आहे त्यांना पण समोर घेऊन या ना तुमचं तुमचं म्हणणं कोण आहे सुपे सर सुपे सर इकडे या कपडे ते आप चालू आहे ना पुढे कोंडाची बाबा डेरे कशी पण कोंडाची बाबा डेरे असं शाळे कशी पण चालू आहे कोंडाची तिथं पण काय चालू आहे कोणाचं आहे आम्हाला काय ठाक नाही आम्हाला लोक बोलत होते सकाळी कोंडाची बाबा डेरे तिथे कि तू कश साठी झालो होतो काय करतो काय तिथे चालू आहे अजून ना तिथली न्यूज घ्या ना तुम्ही तिथं पण चालू आम्ही तिथं पण गेला होतो तिथं गर्दी नाहीये संघटना स्थापन केलेली आहे हा ठीक आहे जे आम्ही म्हणजे लोकांकडनं पैसे आकारणार आहे आम्ही तसं बोललेलो आहे लोकांशी पण काय होतंय आपल्या लोकांना आहे ना ती म्हणजे काय बोलतात ना ती भाषा समजत नाही की बाबा त्यांना काय वाटतंय आम्ही त्यांच्याकडनं पैसे घेतोय ना म्हणजे फक्त पेटी आणि भांडीपुरते घेतो आम्ही संघटनेचे सभासद बनवणारे त्यांना याच्यानंतर काही म्हणजे कामगार त्यांच्या कामगार रिलेटेड काही जर प्रॉब्लेम असेल ना किंवा याच्यानंतर त्याचे रिन्युअल असतील मुलांना स्कॉलरशिप वगैरे भरपूर लाभ द्यायचे त्यांना पाहिला मग एवढा लाभ द्यायचा एवढे एवढीच जागा शंभर जण तुमच्या गावात जा ना प्रत्येकाच्या चला आपण काही लोकांच्या बाहेर घेऊया काही मुलं किती लोकांना काय जरा

तुम्हाला बोलवलं होतं तर तुम्ही स्वतःहून आले बोलवलं लोक बोलत आलो आम्ही काही बोलवत नाही म्हणजे काही लोकांना बोलवलंय पण ते बाकीच्या लोकांना सांगितले ठीक आहे आता काही महिला इथं काय बोलते नाही काय बोलायचं बोलावलं नाही कॅम्प आहे त्यावेळेस म्हणलं आम्ही फोन करू आता इथं लोक जमलं मला आम्ही येणार होत ना काय म्हणणं काय तुमचं तुम्हाला साहित्य मिळाले का नाही ना किती रुपये घेतले त्यासाठी दे दीड हजार रुपये घेतले ते किती दिवसापूर्वी आपल्या विल, इलेक्शनच्या आधी अच्छा काय पावती वगैरे दिली का तुम्हाला आता काय म्हणतात ते आता काय नाही आलो आम्ही आम्हाला आता कळलं म्हणून आम्ही आत्ता चालू लोकांतून कळलं का इथं कॅम्प चालू आहे आम्हाला फोन पण नाही केलेला त्या महिला म्हणल्या बाबा साहित्य वगैरे दिलेले पेटे वगैरे वाटलेले आम्हाला काहीच नाही मिळाले तुम्हाला काय मिळालंय का किती रुपये घेतले त्यासाठी कधी झालं एक दीड महिना झाले पंधराशे घेतले जेव्हा पावते आपला नाव दिलं ना तेव्हा पाचशे रुपये घेतले तुम्ही भेटलं नाही साहित्य नाही तुम्हाला भेटलं का किती रुपये दिले ते लाखशे रुपये दिल ते साहित्य मिळालं नाही तुम्हाला मिळाले किती रुपये बिल किती दिवस कित झाले आता पाच सहा महिने झाले काय म्हणतात ते कधी देणार ते म्हणतात आता कॅम्परे या कॅम्प चालू झाला का म्हणजे या म्हणजे आज या हां आता घेतो का साहित्य काय माहित आता रक्त घेतात हो तुम्हाला कायची घेतली किती दिवस झाले याला महिना झाला मग काही पावती वगैरे दिली का तुम्हाला भांडी मिळेल आता तुम्ही कशाला आले रक्त द्यायला किती वाजता आली दहा बस उभे दि

मग भेटली का पेटी बन काय म्हणतो किती दिवस झाले याला वर्षभर पैसे वापरले तुमचे दोन हजार बावीस पैसे भरले रमेश सुपे म्हणजे ते आतमध्ये तेच आधी कुणा आधी ऑफिस ऑफेसुद्धा यांचं काय का देणार ते पैसे नाही ना साहित्य ना सरकडने बांधकाम कामगारांचा कल्याण हो यासाठी खूप चांगली ही योजना आणलेली आहे परंतु हा जो विभाग आहे कामगार विभाग हा सगळा हे जडगिरीच्या याच्यामध्ये विळख्यामध्ये अडकलेला आहे अनेक लोक गोरगरीब लोक सकाळ बसून आलेली आहे काही त्यांच्या मांडीवर वगैरे लहान लहान मुलं आहेत असं असतं ही लोक या ठिकाणी वस्तू गर्दी करतायत आणि ह्याच याला यांच्या ऑफिसमध्ये कॅम्पचं आयोजन केलंय असं सांगून हे वरिष्ठ सुद्धा अनुदान देखील यांना मिळत असत तशी त्यांनी कबुली सुद्धा तशी दिलेली आहे या बांधकाम कामगारांची नोंदणी प्रक्रिया एकदम मोफत आहे ना मात्र एक रुपये दर आहे दोन दोन हजार रुपये यांनी अगोदर घेतलेले आहे का तुम्हाला आम्ही साहित्य देऊ बांधकाम साहित्य देऊ आमकं देऊ तमकं देऊ परंतु कोणतंही यांना साहित्य अद्यापपर्यंत दिलेलं नाही आणि लोक वारंवार हेलपटे मारत आहे आणि त्यांनी असं सांगितलं का फक्त आम्हीच नाही तालुक्यात आमच्यासारखे अशी अनेक लोक आहेत का जी अशा प्रकारे बांधकाम कामगाराची नोंदणी करतात आणि तुम्हाला एक सांगितलं तर विश्वास बसणार नाही जुन्नर तालुक्यामध्ये किमान चाळीस एक हजार बांधकाम कामगाराची नोंदणी झालेली असावी हे जवळजवळ हे रॅकेट आजपासून आहे दोन हजार पंधरा पासून आहे लोकांकडून पैसे घ्यायचे त्यांची नोंदी घ्यायची त्यांचे साहित्य सुद्धा अपहार करायचं त्या साहित्य सुद्धा गायब केलं जातं असं देखील प्रकार आहेत आता इथं जवळपास प्रत्येक महिलेला आपण विचारू शकतो सगळे कुणालाही या ठिकाणी साहित्य मिळत एक वर्ष पैसे दिलेले आहेत त्यांचे पैसे यांनी वापरले हा एक वर्षापासून पैसे घेतलेले आहेत परंतु साहित्य नाही आणि मुळात मुळात हे अधिकृत काहीच नाहीये शासनाने वरिष्ठांनी याकडं दखल घ्यावी आणि यांच्यावर सक्त कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे